ये 10 दिन हो गया.
गुरुवार.
वापून गेला तो पुरा.
10 दिन हो गया, काट के रखा था. एक दो दिन में वो करेगा
पाणीच पाणी, पाणीच पाणी.
पाणीच पाणी का करा नुकसान तुम्ही?
करके वो है काटा था थोड़ा.
पण काल त्याच दिवशी का ते झालं तर.
पंचनामे करायला आले होते का काही कोणी?
कोणीच नाही.
सांगितलं असेल ना तुम्ही तलाठीला?
आज तलाठी सातबारा वगैरे मागवलं, फोटो वोटो.
सांगितलं आहे ना, तर आज ग्रामपंचायत आहे ते घेऊन राहील आज.
हं, हं.
फोटो घेऊन या म्हणून.
याची फोटो काढायची होती. जास्त गोडीत झाला.
पूरा गीला हो गया रे.
पूरा तो पानी आया तो हो गया ना हफ्ते भर का.
पूर्ण हात आहे. पूर्णच वापलेला आहे.
हे पाकळ झालंय काय?
वापून पण गेले सुद्धा. काहीतरी वापून गेला. वापला धान का कुठं कामाच्या गेला.
काय नाही ते ह्या काढत.
टीव्हीत दिसून रे उद्या पाहायला आम्हाला.
आता आम्ही या 3-4-5 दिवस झाले आपले धान काटलं आहे. त्याच्यानंतर 3 दिवस झाला सतत पाऊस सुरू आहे. 3 दिवस सतत पावसामध्ये आमचे पूर्ण धान पीक सापडले आहेत पाण्यात, अंकुर पण उगले आहेत. त्यांना आमची एकच विनंती आहे की पंचनामे करून लवकरात लवकर भरपाई करून द्यावी शासनाने.